या दिवसामध्ये भाज्या खूपच स्वस्त, मस्त आणि अतिशय फ्रेश अशा अवेलेबल असतात. तर अशा भाज्यांचे तेच तेच पदार्थ बनवण्यापेक्षा काहीतरी वेगळे करून बघा ना. तर आज आपण इथे हे बघा खूपच मस्त मऊ लुसलुशीत असे ह्या भाज्यांचे आपण पराठे, थालीपीठ किंवा सातारी भाषेमध्ये धपाटे म्हणतात त्या टाईपमध्ये आपण ही आज रेसिपी बनवलेली आहे. खूपच मस्त झालेली आहे, एवढी अमेझिंग आहे की लहान मुले देखील आवडीने एकदम चट करून जातात. खूपच आवडलेली आहे लहान मुलांना देखील ही रेसिपी. सर्वात महत्त्वाचं काय होतं, लहान मुले भाजी खाण्यासाठी नाके मुरडतात, पण या टाईपमध्ये जर तुम्ही पराठे करून घातले तर लहान मुले इतके आवडीनं खातील आणि सर्व भाज्या त्यांच्या पोटात देखील जातील. नमस्कार, मी Priya, Priya's Unique Recipe मध्ये तुमचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण इथे 3 भाज्यांचे मिळून हे थालीपीठ बनवलेलं आहे, म्हणजेच हे पराठे बनवलेले आहेत. तर इथे आपण एक मोठी वाटी अशी मेथीची पानं घेतलेली आहेत आणि इथे एक जुडी पालक घेतलेली आहे आणि तिसरी आपण कुठली घेतलेली आहे भाजी ती जरा सिक्रेट ठेवूया, खूपच छान आहे, त्यामुळे या पराठ्यांना थोडीशी वेगळी अशी टेस्ट येते. तर हे बघा इथे आपण घेतलेले आहे आंबट चुक्याचे थोडीशी हे 15-20 पानं घेतलेले आहेत. हा आंबट चुका खूप असा आंबट असतो, तुम्ही खाऊन बघितला असेल कधी. आंबट चुक्याची पानं आंबट असतात, हे नाही घेतलं तरी चालतंय, माझ्याकडे आहे ही सुद्धा भाजी, त्यामुळे मी यामध्ये ॲड करत आहे. तर एक जुडी मी पालक घेतलेले आहे, एक मोठी वाटी आपण इथे मेथी घेतलेली आहे आणि आंबट चुक्याचे 15-20 पानं घेतलेले आहेत. तर हे बघा मेथीची भाजी व्यवस्थित कट करून घ्यायची आहे, म्हणजे आपण इथे एक वाटी म्हणजे अर्धी जुडी इथे मेथीची भाजी घेतलेली आहे, अर्धी जुडी मेथी घेतलेली आहे, एक जुडी पालक घेतलेली आहे आणि 10-15 या आपण आंबट चुक्याची पानं घेतलेली आहेत. तर ही मेथीची भाजी अशी व्यवस्थित बारीक कट करून इथे आपण घेणार आहोत. पानं पानच घ्यायची आहेत, शक्यतो आपण इथून मिक्सरचा अजिबात वापर करणार नाही आहोत. ह्या भाज्या डायरेक्ट आपण कच्च्याच पराठ्यांसाठी वापरणार आहोत, त्यामुळे काय होतं सर्व जीवनसत्व पोटामध्ये जातात. भाज्या जर शिजवून घेतल्या तर त्यातलं बऱ्यापैकी जीवनसत्व नष्ट होतं बॉईल केल्यामुळे. तर हे बघा इथे आता आपण ह्या भाज्या चिरून घेणार आहोत. तर त्यापैकी मेथीची भाजी कट करून घेतल्यानंतर ही आता पालकची भाजी आपण व्यवस्थित कट करून घेऊयात. जो खालचा पार्ट असतो, देठ असतात, ते आपण बाजूला करून घेणार आहोत, त्यामुळे आपले पराठे व्यवस्थित तयार करता येणार नाहीयेत. त्यामुळे वरचं वरचे पानं घ्यायचे आहेत आणि ते असे बारीक कट करून आपण इथे घेणार आहोत. तर हे बघा व्यवस्थित जेवढे शक्यतो जेवढे जमल तिथपर्यंत आपल्याला हे पालकसुद्धा कट करून घ्यायचे आहे. मेथीची भाजी व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे, त्यामुळे आपल्याला पराठे लाटताना अजिबात त्रास होणार नाही, व्यवस्थित पराठे तयार होतील आपले. तर थोडीशी चॅनलची माहिती द्यायची म्हटलं तर आपल्या चॅनलवर एकही दिवस खाडा न करता मी रोज तुमच्यासाठी काही ना काही हेल्दी आणि Unique recipe घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते आणि अशा रेसिपी आणत असते की ज्या मी स्वतः ट्राय करून ज्या सक्सेसफुली होतात त्याच रेसिपी मी तुमच्यासाठी शेअर करत असते. अगदी प्रमाणबद्ध प्रमाणानुसार या रेसिपी असतात, त्यामुळे तुम्ही लगेच ट्राय करून बघू शकता, अजिबातही बिघडणार नाहीत. त्यामुळे तुम्ही नक्कीच जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या या नवनवीन Unique recipe सर्वात आधी दिसत राहतील. तर आता हे बघा, आपण बोलता बोलता हे पालकसुद्धा चिरून झालेलं आहे, मेथीची भाजी चिरून झालेली आहे आणि हे आंबट चुक्याची पानं होती ते सुद्धा आपण कट करून इथे घेतलेली आहेत. हे बघा, 15-20 आंबट चुक्याची पानं आहेत. ही आंबट अशी भाजी लागते, त्यामुळे या आपल्या पराठ्यांना थोडीशी वेगळी अशी टेस्ट येईल. तर हे बघा, हे सुद्धा पालं आता कट करून झालेले आहेत ही सर्व पाने. आता काय करायचं आहे, यामध्ये हे बघा इथे घेतलेले आहे पाऊण वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे, म्हणजे मोठे 5 ते 6 चमचे मी बेसन पीठ इथे घेतलेलं आहे. तर पाऊण वाटी बेसन पीठसाठी हे बघा इथे 2 वाटे आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक बारीक असा कट करून घेतलेला कांदा आहे, कांदा स्किप केला तरी चालेल, पण हे धपाट्यांमध्ये कांदा घालतात ते खूप छान लागतं. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि सर्वात महत्त्वाचं इथे आपण घेतलेला आहे गावरान मस्त असा मिरचीचा ठेचा. तर त्यासाठी काय घेतलेलं आहे, 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 10-12 लसूणच्या पाकळ्या आणि थोडंसं अर्धा इंच आलं, हे व्यवस्थित मिक्सरला बारीक करून आपण यामध्ये घातलेलं आहे. आता अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे, थोडेसे चिमूटभर हळद घालून घेतलेले आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून इथे घेणार आहोत. मिरचीच्या ठेच्याच्या जागेवर तुम्ही इथे या ठिकाणी तिखट लाल मिर्च पावडरसुद्धा यूज करू शकता, पण मिरचीच्या ठेच्याने गावरान पद्धतीने असं व्यवस्थित जर हे पराठे केले तर असा फील वेगळाच येतो, त्यामुळे मिरचीचा ठेचा शक्यतो वापरा. तर आता यामध्ये हे बघा, जे आपण हे ठेचा करून घेतलेलं मिक्सरचं भांडं आहे यामध्ये पाणी घालून हे व्यवस्थित यामध्ये घालून घ्यायचं आहे. जवळजवळ 3 ते 4 चमचे फक्त आपण इथे पाणी घेतलेलं आहे आणि यामध्येच हे सर्व व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. हा डो तयार करण्यासाठी फक्त 5 ते 6 चमचे आपल्याला पाणी लागलेलं आहे. मेथीच्या या पाण्यामध्ये सुद्धा आणि पालकचे जे पाणी असतं त्यामध्ये हे डो व्यवस्थित तयार होतं. अगदी घट्टसर करायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर आपले हे पराठे व्यवस्थित आपल्याला तयार करता येणार नाहीत. तर इथे मी तुपाचा वापर करणार आहे, तुपामुळे पराठे खूपच छान लागतात. तर इथे तुपात हाताला लावून घेतलेला आहे आणि असा हा मस्त असा गोळा करून घेऊया. छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत आणि त्याचे पराठे तयार करून घ्यायचे आहेत. तर जर तुम्ही पातळ केलं आणि पिळा जर असं कापडवर असं थापून घेतलं आणि ते तव्यावर टाकलं धपाट्यासारखं तरीसुद्धा हे होऊ शकतं. पण इथे मी असं घट्टसर गोळा तयार करून घेतलेला आहे आणि पिठीमध्ये बुडवून मी याला लाटून घेत आहे.
तर हे काय आहे, यामध्ये कांदा आणि मोठं मोठं पालक मेथी घातल्यामुळे याला आकार व्यवस्थित येत नाही, त्यामुळे आपण थोडासा याला आकार देऊन घेणार आहोत. थोडीशी ट्रिक वापरणार आहोत ज्यामुळे ह्या मस्त अशा गोल गरगरीत असे हे पराठे तयार होतील. तर हे बघा असे हे व्यवस्थित लाटून घेतलेलं आहे. मीडियम साईज ठेवली आहे, जास्त पातळ नाही जास्त जाड नाही. जशी आपण चपाती तयार करतो ना रोजची पोळी, त्याच पद्धतीने आपण हे तयार करून घेणार आहोत. तर हे बघा मी एक असं हे गोल आकाराचं माझ्याकडे हे झाकण आहे, हे झाकणाचा मी शेप दिलेला आहे या पराठ्याला. तुम्ही ते पाहू शकता किती सुंदर पराठा झालेला आहे. ओबडधोबड असा तयार झालेला होता, पण आता त्या झाकणाच्या शेपमुळे मस्त असा गोल गरगरीत असा हा पराठा तयार झालेला आहे. आणि यामुळे काय होईल, प्रत्येक पराठ्याची साईजसुद्धा सेम होईल. तर आता हा पराठा तयार झालेला, या पॅनला तूप लावून घेतलेला आहे आणि यावर हा पराठा घालून घ्यायचा आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे पराठे अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. खरपूस भाजल्यामुळे काय होतं, एकदम क्रिस्पी असं वरचं कोटिंग तयार होतं आणि आतून मऊ असे हे पराठे तयार होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा खूप सुंदर असे पराठे झालेले आहेत. हे पराठे शक्यतो फुगत नाहीत, यामध्ये आपण मोठ्या मोठ्या भाज्या घातलेल्या आहेत आणि कांदा घातलेला आहे. तर हे पराठे बघा खूप सुंदर असे तयार होतात. हे बघा वरून किती क्रिस्पी असे झालेले आहेत, वरून खरपूस असे भाजून घ्यायचे आहे दोन्ही बाजूनी आणि व्यवस्थित भाजायचं आहे. अगदी मीडियम टू लो फ्लेम घेतला तरीही काही हरकत नाही, मीडियम फ्लेमवर व्यवस्थित हे पराठे तयार करून घ्यायचे आहेत. तर हे बघा किती सुंदर असे पराठे आपले तयार झालेले आहेत. जेवढे लागणार आहे तेवढेच मी आत्ता करून घेतलेले आहेत. राहिलेले आपण जेव्हा नाश्त्यासाठी जेव्हा सर्वजण बसतील तेव्हा आपण सर्व करणार आहोत. जसे लागणार आहे तसे इथे मी पराठे तयार करून घेतलेले आहेत. तर इथे बघा दह्याबरोबर हे पराठे तुम्ही सर्व करू शकता, खोबऱ्याच्या चटणीबरोबर सुद्धा सर्व करू शकता किंवा टोमॅटो केचप बरोबर सुद्धा सर्व करू शकता. तर किती मऊ लुसलुशीत असे हे पराठे झालेले आहेत. आपण अशा मस्त रोली रोली करून घेऊ. लहान मुलांना हे सर्व करायचं आहे, त्यामुळे मी असे रोल केलेले आहेत आणि त्यांना मी दह्याबरोबर हे पराठे सर्व करणार आहे. तर खूप सुंदर रेसिपी तयार होते, मला तर खूप आवडली आणि मुलांना सुद्धा खूप आवडली, घरातील सर्वांना खूप आवडली. त्यामुळे ही भाज्यासुद्धा माझ्या संपून गेल्या पटकन आणि सर्वांच्या पोटात देखील भाज्या गेल्या. अशी भाजी खात नाहीत, त्रास देतात भाजी खाण्यासाठी, लहान मुले तर खूप दमवतात. त्यामुळे ही रेसिपी करून पाहिली, खूपच आवडली आणि भाजीसुद्धा त्यांच्या पोटामध्ये गेली. तर ही रेसिपी तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, तुमच्या लहान मुलांना घरच्यांना खाऊ घाला आणि रेसिपी आवडली असल्यास लगेच जाऊन लाईक करा आणि बरं करून पाहिल्यानंतर न कशी वाटले ते कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. चला तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you.